दरम्यान मतदान न करण्यासाठी मुसलमानांना पैसे वाटले असल्याचा आरोप करण्यात येतोय. संभाजीनगरमध्ये ठाकरे गटानं आरोप केलाय. मतदान कार्ड जमा करून मुसलमानांनी मतदान करू नये यासाठी दीड हजार रुपये आणि आता दीड हजार रुपये तर मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर मतदान कार्ड जमा करणारे संजय शिरसाट यांचे कार्यकर्ते ठाकरे गटाचे उमेदवार राजीव शिंदे यांनी आरोप केलेला आहे. आतापर्यंत मुसलमान समाजाचे पाच हजार कार्ड जमा केले असून निवडणूक आयोगानं कारवाई करण्याचे राजीव शिंदे यांनी आवाहन केलेलं आहे. दरम्यान नेमकं तिथे काय घडलेलं आहे, काय संभाषण सुरू आहे, आपण थेट पाहतोय.
दो हजार से कराओ, दो हजार से, दो हजार से कराओ.
हम्म?
पच्चीस एक कार्ड है अपने पास.
नहीं दे रहे ना.
बोला नहीं वो नहीं हजार से क्या माना भाई अपने बारह सौ तो दे अभी.
अब पंद्रह एक सौ से होना फिर.
नहीं नहीं पूरी रहने भेजो.
बारह सौ रुपये से, और वो भी हजार रुपये अभी मिलेंगे और उसके बाद में हाँ,
यहाँ कम अरे यहाँ कम से कम अरे यहाँ कम से कम हजार जो दो तीन सौ कार्ड मिल जाएंगे तुमको. सबके पास पच्चीस पचास पच्चीस पचास कार्ड है.
अभी ये जितने दे रहे का
तो किसको, राजू भाऊ को दे रहे, किसको दे रहे?
जावेद भाई को दे रहा मैं अपना यहाँ पे अपना बेगमपुर के बड़े बाल वाले नहीं के इतने बड़े बाल है
जाहिद भाई कौन से? मोहसिन भाई,
अरे मोहसिन है वो.
मोहसिन मोहसिन भाई मोहसिन भाई को दे रहा.
मोहसिन भाई. अच्छा, मोहसिन भाई को दे रहे क्या?
तो तुम मोहसिन में पैसे लेंगे जाके?
वो दो हज़ार रुपये से ले रहे होंगे, वो दो ढाई हज़ार रुपये से.
वो वो मालूम नहीं अपने को, लेकिन अपने को जितने दे रहे उतने दे रहा मैं.
है ना, अपने क्या करने का, वो कितने भी कर दो. ये पुरता तो करेंगे अपन ने तो छोड़ दिया.
दरम्यान ठाकरे गटाकडून काय आरोप करण्यात आलेला आहे, त्याचबरोबर राजीव शिंदे यांनी काय आवाहन केलंय पाहूयात.
पश्चिम विधानसभेमध्ये गेल्या तीन चार दिवसापासून एक नवीन नवीन फॉर्म्युला आणण्याचा प्रयत्न करतायत. दलित मुस्लिम मतदान होत नाही हे त्यांच्या लक्षात आलं आहे समोरच्या कॅन्डिडेटच्या ल याच्यामध्ये, आमदार संजय शिरसाटच्या याच्यामध्ये. तर त्यांनी काही लोक वार्डात सोडलेत जे कार्ड घ्यायचे नागरिक, अजून वोटिंग कार्ड असेल किंवा आधार कार्ड असेल ते घ्यायचं, पंधराशे रुपये द्यायचे आणि नंतर शाई लावायची, पंधराशे रुपये द्यायचे. वोटिंग होऊ नये म्हणजे लोकशाहीला घातक, म्हणजे या घटनेच्या विरोधात हे कृत्य आहे. लोकशाही ब-, मजबूत करण्याच्या ऐवजी लोकशाही खिळखिळ करण्याचा प्रयत्न आहे.
दरम्यान यावर ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांनीही ट्विट करत काही प्रश्न उपस्थित केलेत, पाहूयात. दानवे म्हणतात, छत्रपती संभाजीनगरच्या जवाहरनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बोटाला शाई लावून निवडणूक ओळखपत्र जमा करून घेऊन पैसे वाटप होत असल्याची बाब समोर आली. निवडणूक ओळखपत्र जमा करून घेऊन पैसे वाटप होत असल्याची बाब समोर आली असं दानवे म्हणाले. त्याचबरोबर अंदाजे दोन कोटींची रक्कम आमदार संजय शिरसाटांच्या फोन नंतर सोडण्यात आल्याची माहिती आहे.
याचा अर्थ बहुधा निवडणूक आयोगाला संभाजीनगरात निपक्षपाती निवडणूक घ्यायची नाहीये. कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आणि सगळी निवडणूक यंत्रणा असताना शाई कोणाच्या सांगण्यावरून आणि कशी बाहेर आली हा प्रश्न आहे, असं म्हणत अंबादास दानवे यांनी प्रश्न उपस्थित केला.